आरे ते बीकेसी भूमिगत मेट्रोचं लोकार्पण आज सायंकाळी 6 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी बीकेसी ते आरे जेव्हीएलआर धावणाऱ्या मेट्रो ट्रेनला हिरवा झेंडा दाखवत त्यानंतर बीकेसी ते सांताक्रूझ मेट्रो प्रवास देखील करणार असल्याची माहिती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात येणार आहे. कुलाबा ते सिप्झ यापैकी पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालं. आरे ते बीकेसी या लाईनवरील सेवा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर सुरू होणार आहे. पहिल्या टप्प्यातील 10 स्थानकांपैकी 9 स्थानकं भूमिगत असणार आहेत. नागरिकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार व्यक्त केले.
काय सांगाल मॅडम, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये आपण आहोत. आज या मेट्रोचं उद्घाटन होणार.
आम्हाला सगळ्यांना कन्व्हिनियंट आहे, कारण आम्ही जेव्हा कुठेही ट्रॅव्हल करतो, like mostly while catching the flights, तर आम्हाला खूप जास्त ट्रॅफिकमधून जायला लागतं आणि ते खूप डोक्याला त्रास होतो. मग त्यापेक्षा आम्हाला हे मेट्रो कन्व्हिनियंट होणार आहे, कारण आम्ही इथून जर मेट्रो कॅच केली तर आम्हाला टर्मिनल 2 वरून डायरेक्ट तिच्या जवळच असणार आहे. सो कम्युटचा पण आमचा ट्रॅव्हल तेवढा डिस्टन्स ठीक आहे तेवढा आहे, पण टाईम पण कमी लागेल आणि ट्रॅफिकसुद्धा आम्हाला त्याच्यामधून वाचता येईल ट्रॅफिकमधून, तर ते जास्त चांगलं आहे.
बांद्रा टू अंधेरीला जायला जवळपास 1.5 तास लागतो.
Yes, 1 hour to 1.5 hours ट्रॅफिकमधून लागतात आणि ते खूप जास्त त्याचा त्रास होतो. तर त्याच्यापेक्षा मग मेट्रोच कन्व्हिनियंट आहे यापुढे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी स्वतः उद्घाटन करणार, काय सांगाल?
ते नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत म्हणूनच एवढी चांगली प्रगती होतीये राज्याची आणि देशाची, तर खरंच चांगलं वाटतंय.
देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वप्न होतं की अंडरग्राऊंड मेट्रो.
येस, त्यांचं स्वप्न खरंच पूर्ण होतंय. म्हणतात ना की देशात नरेंद्रजी आणि राज्यात देवेंद्रजी, हे जे समीकरण आहे हे खरंच चांगलं आहे, कारण राज्याची प्रगती चांगली होती आणि देशाची प्रगती चांगली होती.
मुंबईकर म्हणून कसं वाटतं आजच्या दिवशी?
खरंच प्राऊड फिलिंग आहे आणि चांगलं वाटतंय मुंबईकर म्हणून.